नमस्कार मैत्रिणींनो, आज मी शिवणार आहे पहा, हे नवीन ट्रेंडिंग साडी आली आहे पहा गडवाल सिल्कमध्ये. तर मला या साडीचा शिवायचा आहे ब्लाऊज. साडी खूप सुंदर आहे पहा, हा पदर आहे साडीचा प्लेन हिरवा आणि साडी अशी प्लेन आहे, आतमध्ये पहा अशी केसरी रंगाची साडी आहे. तर याचा ब्लाऊज पीस आहे ना साडीच्या काठासारखा पदरासारखा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिला यांनी. तर मी ब्लाऊज पीस वगैरे कट करून घेतलाय. हे पहा ब्लाऊज आहे साडीचा आणि माझा ब्लाऊजचा गळा वगैरे कट करून झालाय. तर हे पहा असा गळा आहे, पाहू शकता तुम्ही, असा पंचकोनी गळा शिवणार आहे आणि असा प्लेन हिरवा ब्लाऊज आहे त्या साडीचा. साडी खूप सुंदर आहे कॉटनमध्ये आणि पाहू शकता तुम्ही मी अशी कॉन्ट्रास्ट कलरची लेस आणली आहे, ती मी या गळ्याला लावणार आहे आणि ब्लाऊज शिवला की खूप सुंदर दिसणार आहे. तर मी थोडी तुम्हाला आयडिया सांगितली की बुवा नाही का कॉन्ट्रास्ट लेस वगैरे कशी छान दिसते. तर नेहमी साडीचा जो विरुद्ध रंग आहे ना तशी लेस लावू शकता. अशी कॉपर कलरची बी लावली असती ती पण छान दिसली असती, पण मी ही साडीसारखी विरुद्ध लेस लावणार आहे आणि ब्लाऊज शिवला की खूप सुंदर दिसणार आहे. Thank you.